अनिल भाऊ, वार्ड नंबर 13 मधून आपली उमेदवारी का?
यवतमाळ नगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक 13मधून मी माझी उमेदवारी दाखल केलेली आहे. गेल्या 25-27 वर्षापासून मी राजकीय जीवनात, चळवळीत एक कार्यकर्ता म्हणून सर्वसामान्यांच्या प्रश्नासाठी झटत आहोत. पण गेल्या 9 वर्षामध्ये या प्रभागामध्ये एकही भूमिपूजन झालेलं नाही. गेल्या 9 वर्षामध्ये नगरपालिकेच्या प्रस्थापितांची या प्रभागावर सत्ता होती. मग एवढे वर्ष या लोकांनी काय केलं? जनतेचे प्रश्न सुटणार नसतील, जनतेच्या प्रश्नांना न्याय मिळणार नसेल आणि जनतेला आरोग्याच्या समस्या, रस्त्याच्या समस्या, कचऱ्याच्या समस्या या सर्व समस्यांना जर भेडसावण्याचा प्रयत्न होत असेल तर अशा ठिकाणी एक त्यांना न्याय देण्यासाठी आणि त्यांच्या प्रश्नांना वाचा फोडण्यासाठी म्हणून मी माझी प्रभाग क्रमांक 13मधून उमेदवारी दाखल केलेली आहे.
दुसरा प्रश्न असा आहे की जसं का महाराष्ट्रामधून भरपूर नगर परिषदे अशी आहे जिथं घराणेशाहीचा मुद्दा फार चर्चेत आहे, त्याच्यावर आपले काय मत आहे?
कसं आहे, जनसामान्यांनी मतदान करताना एका नव्या चेहऱ्याला संधी देणे गरजेचे आहे. वास्तविकतेत या ठिकाणी सुद्धा प्रभाग क्रमांक 13मध्ये परंपरागत उमेदवारच निवडणूक लढवत आहे. पण गेल्या 25 वर्ष 30 वर्षापासून याच सर्व घराण्यांची सत्ता असताना सुद्धा या प्रभागामध्ये नगरपालिकेचे जे नगराध्यक्ष राहिलेले उमेदवार आहे, जे सभापती राहिलेले उमेदवार आहे, असे दिग्गज या प्रभागामधून निवडून गेलेले आहे. एवढं निवडून गेल्यानंतरही सुद्धा जर लोकांना चांगले रस्ते, चांगल्या नाल्या, स्वच्छ आरोग्य हे सर्व गोष्टी देऊ शकत नसेल तर त्या प्रभागाच्या जनतेने काय केलं पाहिजे? या ठिकाणी एक सशक्त पर्याय म्हणून प्रभाग क्रमांक 13साठी घराणेशाही प्रस्थापितचा बिमोड करण्यासाठी धनशक्ती विरुद्ध जनशक्तीचा उमेदवार म्हणून मी सर्वसामान्यांच्या आग्रहास्तव या ठिकाणी माझी उमेदवारी दाखल केलेली आहे.
जर वार्ड नंबर 13 मधून लोकांनी जर तुम्हाला आपलं प्रतिनिधित्व दिलं समजा, तर त्यांच्यासाठी आपण काय करणार?
अनिल हमदापुरे गेल्या 25-27 वर्षापासून जनतेसाठी लढत आहे. मग शेतकऱ्यासाठी 17 दिवस तुरुंगवास असो, जनसामान्यासाठी केलेले आंदोलन असो, अमृत योजनेसाठी जलसमाधी आंदोलन असो किंवा मग त्या ठिकाणी बेरोजगारांना न्याय देण्यासाठी केलेला प्रयत्न असो, माझे एक ना अनेक आंदोलन यवतमाळकर जनतेला माहीत आहे, प्रभाग क्रमांक 13च्या जनतेला माहीत आहे. अर्ध्या रात्री पैसे वाटणारा उमेदवारापेक्षा अर्ध्या रात्री तुमच्या संकटात धावून येणारा उमेदवार हा जनतेसाठी कधीही फायद्याचा राहणार आहे. मी गेल्या 25 वर्षात अनेक आंदोलने केले, अनेक माझ्यावर गुन्हे दाखलसुद्धा झाले. यवतमाळच्या जनतेला न्याय देण्यासाठी YPSचं आंदोलन असो, अमृत योजनेचं आंदोलन असो किंवा यवतमाळ जिल्ह्यातील, यवतमाळ शहरातील जे भारनियमन आहे ते रद्द करणे असो, असे विविध प्रश्न मी माझ्या स्वतःच्या एका शैलीने, जे माझी पद्धत आहे कामाची, त्या पद्धतीने मी सोडवलेले आहे. प्रभाग क्रमांक 13च्या नागरिकांना मी आपल्या माध्यमातून हेच सांगू इच्छितो की सर्वसामान्य जनतेसाठी झटणारा उमेदवार म्हणून, तुमच्या अर्ध्या रात्री कामे पडणारा उमेदवार म्हणून, मग आरोग्याचा प्रश्न असो, तहसीलचा प्रश्न असो, जनतेच्या कुठल्या गंभीर विषयावर एक ठाम भूमिका घेण्याचा प्रश्न असो, त्या ठिकाणी अनिल हमदापुरे तुमच्या पाठीशी ठामपणे उभा राहील, अशी ग्वाही मी या प्रसंगी प्रभाग क्रमांक 13च्या जनतेला देऊ इच्छितो.
वार्ड नंबर 13च्या लोकांची आपली काय अपील आहे?
वार्ड क्रमांक 13च्या जनतेने या अगोदर अनेक दिग्गजांना निवडून दिलेलं आहे, पण दिग्गजांना निवडून देऊन सुद्धा जर प्रश्न तसेच प्रलंबित राहणार असेल तर आपण गंभीरतेने विचार करणार आहे की नाही? आज वार्ड क्रमांक 13, प्रभाग क्रमांक 13मध्ये कचऱ्याचा प्रश्न असो, गेल्या 9 वर्षामध्ये या प्रभागामध्ये एक भूमिपूजन सुद्धा झालेलं नाही, एक नवीन नाली, एक नवीन रस्ता, एक नवीन हँडपंप सुद्धा त्या ठिकाणी लागला गेलेला नाही. मग हे लोकप्रतिनिधी करतात काय? आपण ज्यांना निवडून देतो कशासाठी देतो? आपल्या सर्वसामान्य प्रश्नासाठी निवडून देतो, आपल्या ज्या रोजचे जे आपले प्रश्न आहेत त्या प्रश्नासाठी निवडून देतो. जनतेला अपेक्षा काय? जनतेला अपेक्षा आहे स्वच्छ आरोग्य मिळावं, स्वच्छ चांगले रस्ते मिळावं, त्यानंतर पाण्याचा प्रश्न असो, भारनियमनाचा प्रश्न असो, अशा प्रश्नांसाठी नगरसेवक जनतेतून निवडला जातो. मग हे प्रश्न सुटणार नसतील तर जनता विचार करणार की नाही? एक सशक्त पर्याय म्हणून, सर्वसामान्य एक कार्यकर्ता म्हणून या प्रस्थापित आणि घराणेशाहीच्या विरुद्ध प्रभाग क्रमांक 13च्या जनतेने उत्तर देण्याची गरज आहे. आणि ती उत्तर देण्यासाठी 2 डिसेंबरला जे मतदान होऊ घातलेलं आहे त्या मतदानामध्ये तुम्ही तुमचा प्रतिनिधी एक असा ठाम भूमिका घेणारा निवडाव जो तुमच्या प्रश्नासाठी यवतमाळ नुसतं प्रभागात नव्हे तर यवतमाळ जिल्ह्यासाठी तुमच्या पाठीमागे ठामपणे उभे राहणारा प्रतिनिधी म्हणून अनिल हमदापुरेने अपक्ष उमेदवारी दाखल केलेली आहे. त्यामुळे मी सर्वसामान्य जनतेला एक विनंती करू इच्छितो की यावेळेस कुठल्याही भूलतापांना बळी न पडता, कुठल्याही आमिषाला बळी न पडता एक आपला निर्भीड तरुण चेहरा म्हणून, सुशिक्षित उमेदवार म्हणून आणि तुम्ही सर्वसामान्य जनता माझ्यापर्यंत पोहोचू शकते. गेल्या 25 वर्षात यवतमाळच्या जनतेला हा अनुभव आहे. अर्ध्या रात्री आपल्याला धावून येणारा कार्यकर्ता म्हणून माझी एक ओळख आहे. कोरोना काळामध्ये बी केलेलं काम यवतमाळच्या जनतेला माहीत आहे. मग धान्य वाटप करणं असो किंवा त्या लोकांना PPE किटचं वाटप करणं असो, हँडवॉश आणि फेस मास्क वाटप असो, हे सर्व कामं आम्ही स्वतः प्रत्यक्षात उतरून केलेलं आहे. आज माझ्या विरोधात जे उमेदवार आहेत त्यांनी गेल्या 25 वर्षात, 20 वर्षात, 10 वर्षात त्यांनी केलेलं काम दाखवावं. अनिल हमदापुरे आपलं काम यवतमाळ जनतेसाठी केलेलं दाखवल. जर मी या ठिकाणी आवाहन करू इच्छितो, माझ्या तोडीचं काम जर कोणी उमेदवार दाखवायला तयार असेल तर हा अनिल हमदापुरे या ठिकाणी ठामपणे सांगू इच्छितो की माझ्यापेक्षा जर चांगला उमेदवार असेल तर जनतेनं त्याचा सुद्धा विचार करावा. जनतेचे प्रश्न सुटणार नसतील, जनतेचे प्रश्न तसेच्या तसे राहणार असतील तर तुम्हाला मतदान करायचं काय याचं उत्तर सुद्धा माझ्या विरोधी उमेदवारांनी मला देण्याची गरज आहे. या ठिकाणी या प्रभागामध्ये आज मी फिरत असताना अनेक ठिकाणी कचऱ्याचे ढीग तसेच साचलेले आहे. 2-2, 3-3 महिने हँडपंप हापसीसुद्धा दुरुस्त होत नाही आहे. 2 वर्ष झाले माझ्या प्रभागातील गोंडपुरा भागामध्ये 2 वर्षापासून आपले लाईनची व्यवस्था नाही आहे. म्हणजे त्या खांबावर जी लाईट गेलेले 2 वर्षापासून दुरुस्त होत नाही, अडीच अडीच महिने हापशी दुरुस्त होत नाही, घंटा गाडी सुद्धा यायला तयार नाही. मग हे सर्व चित्र बदलवण्यासाठी माझी उमेदवारी आहे. मी जनतेला एक अपील करू इच्छितो की तुमच्या प्रश्नांवर ठाम भूमिका घेणारा उमेदवार म्हणून मी माझ्या कामाच्यासाठी तुम्हाला मतदान मागत आहे. मी तुमच्या प्रश्नांना न्याय देण्यासाठी माझी उमेदवारी आहे. 2 डिसेंबरला येणाऱ्या मतदानामध्ये तुम्ही सर्व या प्रश्नांचा गांभीर्याने विचार करावा आणि एक चांगला आपला निर्भीड असा उमेदवार म्हणून मला एक या सेवा करण्याची प्रभाग क्रमांक 13 मधून संधी द्यावं एवढं आवाहन करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.